मराठवाड्यामध्ये दुष्काळ पडला असता आणि तुम्ही इथं येत नसला, जरी या आंदोलनात तुम्ही सहभागी होत नसला तरी एक पलंग घेऊन या ठिकाणी मी बसलोय. मी या आंदोलन करता करता माझं मरण जरी पावलं तर कमीत कमी माझ्या मैतीला तरी या आणि याच पलंगावर आंघोळ माझी घाला, एवढीच या ठिकाणी शेतकऱ्यांना मी विनंती करतो.
जर आणि या सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार आहेत, अब्दुल सत्तार यांनी देखील इथे येऊन फिरकलेले नाही आहेत, इथे येऊन भेट दिलेली नाही आहे. म्हणजे या शेतकऱ्याशी अब्दुल सत्तार यांना काही घेणं देणं नाही आहे, अनुराधा चव्हाण यांना काही घेणं देणं नाही आहे, खासदार कल्याण काळे यांना काही घेणं देणं नाही आहे. शेतकरी जगाचा पोशिंदा, जगला काय मेला काय त्याच्याशी काही घेणं देणं नाही. परंतु मंगेश साबळे यांचा तिसरा दिवस आहे या छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड शहरामध्ये आणि तो स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर जनहितार्थासाठी आणि शेतकऱ्यांच्या भूमिकेसाठी आहे. शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर व्हावा आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चक्क 50,000 रुपये हेक्टरी रक्कम जमा व्हावी यासारख्या विविध मागण्यासाठी त्यांचं उपोषण चालू आहे. परंतु मराठा हा साबळे मराठा समाजातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून इथं बसलेल्या नाही आहे. 18 पगड जातीतल्या विविध धर्मातल्या लोकांना न्याय मिळावा. त्या मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं सहर्ष स्वागत करतोय. आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड या तहसील कार्यालयापाशी आलेलो आहोत आणि या तहसील कार्यालयामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण बघताय अक्षरशः अतिवृष्टीमुळे हाहाकार माजलेला आहे आणि आपला शेतकरी बळीराजा संकटाच्या विळख्यात सापडलेला आहे आणि सगळीकडे बळीराजाला वाचवण्यासाठी केविलवाणा प्रयत्न आपल्याला चालू दिसतोय. महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये मुख्यमंत्र्यापासून, उपमुख्यमंत्र्यापासून, विविध आमदारापासून सगळी भेटी देतात, परंतु भेटी देऊन फक्त सोशल मीडिया पुरतेच मर्यादित मुख्यमंत्रीपासून त्यांचं मंत्रिमंडळ राहिलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तोडगा निघायला तयार नाही आहे. परंतु बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आपण सातत्यानं शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न ऐकून घेऊन सत्य परिस्थिती सातत्यानं समोर आणण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी जे आमरण उपोषण सुरू आहे, मंगेश साबळे एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जातं आणि महाराष्ट्रामध्ये सर्व लोकांना परिचित असणारं तरुण तडफदार व्यक्तिमत्व आहे. त्यांनी विविध पद्धतीच्या माध्यमातून आंदोलन छेडली आणि झोपलेल्या प्रशासनाला खडबडून जागा करण्याचं सातत्यानं काम केलेलं आहे. मंगेश साबळे यांचं या ठिकाणी उपोषण पाहून मला हदराज बसलाय. मंगेश साबळे यांनी आवाज दिल्यानंतर हजारोच्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं तरुणाई रस्त्यावर येताना आपण पाहिलेली आहे सातत्यानं. परंतु मंगेश साबळे यांचा तिसरा दिवस आहे या छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड शहरामध्ये आणि तो स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर जनहितार्थासाठी आणि शेतकऱ्यांच्या भूमिकेसाठी आहे. शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर व्हावा आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चक्क 50,000 रुपये हेक्टरी रक्कम जमा व्हावी यासारख्या विविध मागण्यासाठी त्यांचं उपोषण चालू आहे. परंतु या उपोषण स्थळी दुःख या गोष्टीचं आहे, ज्या कृषीप्रधान देशातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मंगेश साबळे यांनी इथं ठाण मांडून बसलेले आहे, त्या ठिकाणी पूर्ण बघता आजूबाजूला आपण सर्व बघ्याची भूमिका घेता, इथं उभा राहायला जागा नको होती. इथला कुठला जातीतला मराठा हा साबळे मराठा समाजातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून इथं बसलेला नाहीये. 18 पगड जातीतल्या विविध धर्मातल्या लोकांना न्याय मिळावा, त्या शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून पुढे येण्यासाठी पुढाकार घेणारे मंगेश साबळे या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो. छत्रपती संभाजीनगरात नव्हे तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक ठिकाणी आंदोलन होतात. मराठा आंदोलन असेल, बंजारा आंदोलन असेल, धनगर आंदोलन असेल, लाखोच्या संख्येने या लोक जमा होतात आंदोलनाच्या नावाखाली, परंतु शेतकरी आज संकटाच्या विळख्यात आहे, मरण यातना सहन करतोय, अनेकांची घरं वाहून गेली आहेत, हो त्याचं नव्हतं झालेलं आहे, शेतीमधलं जे पीक आहे जमीन उद्ध्वस्त झालेलं आहे, भूकंप यावा आणि क्षणात होत्याचं नव्हतं व्हावं अशी परिस्थिती माझ्या बळीराजावर येऊन ठेपलेली आहे. परंतु बळीराजावर एवढं आसमानी संकट असताना कुठलाही बळीराजा या ठिकाणी येऊन लाखोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने पण येऊन जमा व्हायला तयार नाही आहे. तर ही मोठं दुर्दैवी आहे आणि शोकांतिका आहे. या ठिकाणी या सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार आहेत. अब्दुल सत्तार यांनी देखील इथे येऊन फिरकलेले नाही आहेत, इथे येऊन भेट दिलेली नाही आहे. म्हणजे या शेतकऱ्याशी अब्दुल सत्तार यांना काही घेणं देणं नाही आहे, अनुराधा चव्हाण यांना काही घेणं देणं नाही आहे, खासदार कल्याण काळे यांना काही घेणं देणं नाही आहे. शेतकरी जगाचा पोशिंदा, जगला काय मेला काय त्याच्याशी काही घेणं देणं नाही. परंतु राजकारणाचा आणि अस्मितेचा आणि खुर्चीचा प्रश्न ज्या ठिकाणी उद्भवतो त्यावेळेस हे आमदार, खासदार, मंत्री त्या ठिकाणी आश्वासनाचा पाऊस पाडतात, परंतु खरा पाऊस शेतकऱ्याच्या शेतावर पडल्यानंतर या आश्वासन देणारे चोर लोक बिलकुल शेतकऱ्याच्या बांधावर येताना दिसत नाही. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. या ठिकाणी आपल्या सोबत या ठिकाणी तरुण तडफदार व्यक्तिमत्व असलेले मंगेश साबळे आहेत. आपण त्यांच्याशी थेट जाणूया. साबळे साहेब, आपलं प्रथमतः शेतकऱ्यांच्या, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन. तुम्ही शेतकरी पुत्र आहात आणि शेतकरी इथं बिलकुल हजर दिसत नाहीये आणि तुमचा एकट्यासाठी लढा नाही, एका जातीसाठी लढा नाही, असंख्य शेतकऱ्यासाठी लढा आहे. परंतु खेदाची गोष्ट वाटते, इथं कोणी येताना दिसत नाही. काय म्हणाले यावर?
आपला शेतकरी विविध पक्षामध्ये, विविध जातीमध्ये विखुरलेला आहे. शेतकरी जागा व्हायला वेळ लागेल, पण ज्यावेळी शेतकरी जागा होईल त्यावेळी या सरकारला सळो की पळो करून ठेवल्याशिवाय राहणार नाही. मी आता आपण येण्यापूर्वी आव्हान केलं शेतकऱ्यांना, जरी तुम्ही मला 1,56,000 मतदान या जालना लोकसभामध्ये दिलं असलं, जरी या मराठवाड्यामध्ये दुष्काळ पडला असता आणि तुम्ही इथं येत नसला, जरी या आंदोलनात तुम्ही सहभागी होत नसला, तरी एक पलंग घेऊन या ठिकाणी मी बसलोय. मी या आंदोलन करता करता माझं मरण जरी पावलं तर कमीत कमी माझ्या मैतीला तरी या आणि याच पलंगावर आंघोळ माझी घाला, एवढीच या ठिकाणी शेतकऱ्यांना मी विनंती करतो.
जर आपल्या मागण्या, आपण ज्या एकंदरीत बऱ्याचशा मागण्या, 18 मागण्या केलेल्या आहेत, यापैकी सरकारनं जर मागण्या मान्य नाही केल्या तर पुढची भूमिका शेतकऱ्याच्या दृष्टीनं काय असणार आहे आपली?
आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी हे आंदोलन असंच चालू ठेवणार आहे. जीव जरी आमचा गेला तरी इथं जीव सोडायची आमची तयारी आहे. जर का इथं एखादा नेपाळसारखी घटना सरकारला घडवायची असेल, इथला आमदार इथं आलेला नाही, इथले खासदार इकडं आलेले नाही, इथले SDM इकडं आलेले नाही, इकडे कलेक्टर यांनी अजून विचारपूस केलेली नाही, अजून डॉक्टर देखील या ठिकाणी आलेले नाही. ही सगळी वस्तुस्थिती शेतकऱ्यांच्याच बाबतीत होते. मात्र एखाद्या जातीचं, धर्माचं, पक्षाचं आंदोलन असलं असतं तर हजारोची गर्दी या ठिकाणी आज असली असती. आमचा शेतकरी भोळा भाबडा आहे, त्यांना नेतृत्व गुण या ठिकाणी नाही आहे आणि एखादा शेतकऱ्याचा पोरगा एखादा या ठिकाणी आंदोलन उपोषण करतंय. जर शेतकरी भावांना तुम्ही आता आले नाही तर भविष्यात शेतकऱ्यांसाठी कोणी आवाज उचलणार नाही, भविष्यात शेतकऱ्यांसाठी कोणी लढणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
जिल्हाधिकारी दिलीप स्वामी हे आल्यापासून जिल्ह्याला वाऱ्यावर सोडले गेले, अनेक ठिकाणी आरोप होतात. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्याबद्दल काय सांगाल आपण?
नाही, त्यांचं काम होतं की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या उपोषण चालू आहे, आजचा तिसरा दिवस आहे. पालकमंत्री देखील एवढे वावराच्या वावर वाहून गेले, माल हेक्टरच्या हेक्टर सपाट झाले, पालकमंत्र्यांनी देखील या ठिकाणी फिरकून बघितलेलं नाही.
महाराष्ट्रामध्ये अनेक जातीच्या वतीने आंदोलनं केली जातात, परंतु ही वेळ आंदोलनाची आरक्षण मागण्याची नाही आहे. खरी वेळ आहे शेतकऱ्याच्या बांधावर जाण्याची. तशा आरक्षणासाठी आंदोलन छेडणाऱ्या आंदोलकांना करायला आपण
नाही, ते त्यांचं काम करतायत, पण शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपण या ठिकाणी आंदोलनात सहभागी झालं की नाही पाहिजे, कोण आपल्यासाठी लढतंय, आपण त्याच्यासाठी पुढं आलं की नाही पाहिजे. या सिल्लोड तालुक्याच्या तमाम तरुण बांधवांना, महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या तमाम तरुण बांधवांना, शेतकरी नागरिकांना माझी विनंती आहे की आज ना उद्या या लढ्यात सहभागी व्हा. आपल्या भल्यासाठी, शेतीसाठी, मातीसाठी हा लढा आहे आणि शेतकऱ्यांच्या अश्रू बघून या ठिकाणी आम्ही हा लढा सुरू केलेला आहे.
देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राला जाती जातीमध्ये भांडण लावतात आणि या भांडणापायी शेतकऱ्यांचा महत्त्वाचा ओला दुष्काळाचा मुद्दा पडद्याआड जातोय असं वाटतंय तुम्हाला?
हे जाती जातीसाठी आंदोलन करणारे जे नेतृत्व आहे, मग ते मराठा समाजाचे असेल किंवा OBC समाजाचे, SC ST समाजाचे असेल, त्यांना देखील हात जोडून माझी नम्र विनंती आहे. आमचा हा एक लढा शेतीसाठी आहे, मातीसाठी आहे. आपण देखील या गरिबाच्या लेकराला, शेतकऱ्याच्या पोराला, शेतकऱ्यांना हातभार देण्यासाठी या ठिकाणी येऊन भेट घ्यावी, पाठिंबा द्यावी, नम्र विनंती आहे.
काय वाटतं?
हजारो लाखोच्या संख्येनं शेतकरी उपस्थित राहायला हवा होता आणि नक्कीच भविष्यामध्ये तो लाखोच्या संख्येनं.
आवाहन करीन मी की या ठिकाणी मंगेश दादा साबळे यांना उपोषणासाठी बराचसा पाठिंबा शहरातील नागरिकांनी आणि महत्त्वाचं म्हणल्यावर तर मुस्लिम बांधवांनी बराचसा पाठिंबा इथे येऊन दिलेला आहे. स्थानिक लोक इथं रोज हजेरी लावत आहेत 2 वेळेस 3 वेळेस. तर माझं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांवर जे आसमानी संकट आज आलेलं आहे त्यावेळेस कोणती जातपात न बघता, कोणत्याही राजकारणाची भावना न ठेवता इथे येऊन मंगेश साबळे यांना पाठिंबा द्यावा आणि यांना सहकार्य करावं.
अगदी महत्त्व आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे वादग्रस्त आणि हुकुमशहा करणारे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आमचे व्हिडिओ लाखोच्या संख्येने प्रेक्षक बघत असतात आणि आपण स्वतः बघत असतात आणि जेव्हा जेव्हा आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आवाहन केलेलं आहे त्या त्यावेळी तुम्ही दखल घेतलेली आहे, परंतु शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये तुम्ही निष्क्रिय जिल्हाधिकारी म्हणून ओळखले जाऊ लागलेले आहे. तुमच्या काळामध्ये आम्ही सांगतोय तुम्हाला, निवासी उपजिल्हाधिकारी सुधीर किरोळकर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात शेतकऱ्याकडनं लाच घेताना आढळले आणि त्यांच्यावर ट्रॅप देखील झाला आणि नितीन गर्जे देखील अँटी करप्शनच्या जाळ्यात तहसीलदार अडकले, सारंग चव्हाण तहसीलदार देखील अडकले आणि परत रमेश मुंडलोड देखील दंड बुडवल्याप्रकरणी अडकले. तुमच्या काळामध्ये 4 नव्हे तर 5 क्लास 1 दर्जाचे अधिकारी लाच घेताना अडकले. याला सर्वस्व जबाबदार तुम्ही आहात. फक्त तुम्हाला आलिशान खुर्चीवर बसून वातानुकूलित कार्यालयात बसून तुम्हाला शुद्ध हवा घ्यायची नाही आहे इकडली बाहेरची आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जायचं नाही आहे. फक्त तुम्हाला पैसा फेको तमाशा देखो या धोरणाला जास्त महत्त्व द्यायचं आहे. माझा जगाचा पोशिंदा इथं तडफडतोय. इथं मंगेश साबळेसारखा तरुण शेतकऱ्यांची असंख्य स्वप्न उराशी बाळगून शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी इथं लढा देत असेल आणि तुमच्या महसूलमधला उपविभागीय अधिकारी इथे येऊन फिरकत नसेल, तुमचा आरोग्य विभाग इथे येऊन फिरकत नसेल, तुम्ही जिल्हाधिकारी म्हणून इथं लक्ष देत नसाल तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. तुमचा जाहीर निषेध आहे. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून जिल्हाधिकारी तुमची आम्ही पोलखोल केलेली आहे, तुमच्या कार्यालयाची पोलखोल केलेली आहे. तुमच्या कार्यालयामध्ये जर कर्मचारी येत नसतील तर तुम्ही इथं तालुक्यात काय लक्ष देणार आहात? तुम्ही निष्क्रिय जिल्हाधिकारी आहात. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पहिले तर या जिल्हाधिकाऱ्यांची हकलपट्टी करा. आम्ही आमच्याकडे असंख्य पुरावे आहेत. जिल्हाधिकारी हे निष्क्रिय जिल्हाधिकारी, लाचखोर जिल्हाधिकारी आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून रोखठोक बोलतोय. माझ्यावर भले गुन्हा दाखल जरी झाला तरी चालेल, कारण की मी एक शेतकरी पुत्र आहे. शेतकरी पुत्रच शेतकरी बापाच्या व्यथा काय असतात त्या चांगल्या प्रकारे नीट समजून घेऊ शकतो आणि त्या मांडू देखील शकतो. आणि चांगलं काम करत असताना, माझ्या बापाला न्याय देत असताना भले माझ्यावर गुन्हा जरी दाखल झाला तर घाबरणारी माझी पत्रकारिता नव्हे. मंगेश साबळे यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याकडे कानाडोळा करू नका, कारण की ज्यावेळेस शेतकरी त्यांनी सांगितलं एकत्र येईल आणि रस्त्यावर उतरेल त्यावेळेस शासनाला नेपाळसारखी परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाहीये. त्यामुळे माझ्या बळीराजाचा अंत पाहू नका. याचा अंत प्रत्येकजण पाहतात, परंतु याचा टळटळाट हा अत्यंत भयंकर असतो. हा टळटळाट घेण्याचं काम तुम्ही करू नका. येथे थांबूया. धन्यवाद. जय किसान.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा मंगेश दादा तुम आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ.
मंगेश दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
ओला दुष्काळ जाहीर.